नमस्कार मित्रांनो, मी गणेश आप्पा, आपला शेतकरी. कसे आहात मित्रांनो? बरे आहात ना? बरेच असले पाहिजे. मित्रांनो, मीही आत्ता शेतातून आलो, आंघोळ केली आणि आपल्या अ, समोर व्हिडिओद्वारे आलो. तर मित्रांनो, विषय असा आहे की मी गेली सात दिवसाच्या आधी माझ्या यूट्यूब चॅनलवरून लाईव्ह आलो होतो आणि विषय होता, लाईव्ह येण्यामागचं कारण होतं, अं, ते कारण जे होतं की अ, आमची जी वस्ती आहे कोळा पुनर्वसन नेर, जिल्हा यवतमाळ, तर या वस्तीतनी अ, गेली अनेक दिवसापासून लाईट बंद होती, सर्व्हिस लाईन बंद होती. म्हणजे हे पोलवरचे जे लाईट आहेत हे सर्वच बंद होते आणि काल प कालपर्यंत हे लाईट पूर्ण अ, लावण्यात आलेले आहेत. आणि त्या विषयाला घेऊन मी जो अंधार होता वस्तीत, कारण वस्तीत अंधारसुद्धा होता बरेच दिवसाचा आणि घरफोड्यासुद्धा झाल्या, इवन माझ्या घरी चोरी झाली आणि बाजूच्या वस्तीतले सुद्धा दोन तीन चार घरं फोडल्या गेले. या विषयावर मी लाईव्ह आलो होतो, परंतु आता सर्व लाईट लागलेले आहेत. हे तुम्ही हे पहा, पाहू शकता. हे पहा, माझ्या मागे पहा, इकडलेच नाही इकडले सुद्धा आहे पहा, इकडले सुद्धा, सगळीकडले वस्तीतले सगळीकडले लाईट चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, योगायोग म्हणा की जे कोणी कर्मचारी लाईट दुरुस्ती किंवा लाईट चालू करण्यासाठी आले होते पूर्ण वस्तीतले, त्यांची चुकी म्हणा किंवा नजरअंदाज म्हणा, काय म्हणा, पण मित्रांनो, हा जो पोल दिसतोय माझ्या घराच्या समोरचा, हा या वस्तीतनी एकमेव पोल आहे की जो लाईट वाचून आहे. त्याच्यावर लाईट लावण्यात आला नाही. काल कालपर्यंत हे सर्व लाईट दुरुस्त झालेत. त्या हाच एक पोल माझ्या घरासमोरचा सुटलेला आहे. आता याचं नेमकं कारण काय मला माहीत नाही आणि मी माझा कुणावरही कसलाही आरोप नाही, उलट मी खुश आहे. प्रशासनाचे धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, प्रशासनाला धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या वस्तीतले लाईट पूर्णतः चालू केले. त्यासाठी मी प्रशासनाला धन्यवाद देतो. माझी काही एक नाराजी नाही, पण मला एक पडलेला प्रश्न आहे की नेमका माझ्याच घरासमोरचा पोल बिना लाईटचा आहे. तर मित्रांनो, कसं आहे, आपल्या आपण जे जगतो भोगतो ह्या गोष्टी आपण शेअर करतो आणि सोशल मीडिया एक माध्यम आहे आपल्याजवळ की आपण काहीतरी व्यक्त होतोच आणि झालंच पाहिजे. त्यासाठीच म्हणून मी अनेक दिवसाचं लाईटचा प्रॉब्लेम होता, अनेक दिवसाचा अंधार होता वस्तीतनी, त्यामुळे मी त्या विषयावर लाईव्ह आलो होतो. जरी माझ्या घरासमोरचा पोल जरी बिना लाईटचा असेल, त्यात मला त्याचं काही दुःख नाही. मला एक खुशी आहे की माझ्या वस्तीतली लाईट पूर्ण चालू झालेली आहे. हे पाहू शकता, सगळीकडे चालू झाली, टोटल चालू झालेली आहे. तर मित्रांनो, असं आहे. चला, दिवसभर कामानं थकून भागून आलो आहे, आपल्यासोबत गप्पा मारल्या, धन्यवाद. आपण ऐकतात, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, तुमचं मत व्यक्त करा. बाकी मी तुम्हाला म्हणत नाही की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.